नमस्कार. दिवाळीचं सीझन चालू आहे. दिवाळीच्या सीझनमध्ये पहिला आठवते ती अभ्यंगस्नान आणि अभ्यंगस्नानामध्ये पहिली गरजेची गोष्ट म्हणजे उटणं. आणि ज्या वेळेला तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आणि आयुर्वेदिक उटणं मिळालं तर क्याही बात आहे. आजकालच्या दुकानामध्ये खूप काही वेगवेगळ्या ब्रँडचे ना उट सुगंधी उटणं तुम्हाला भेटते, पण त्याच्यामध्ये प्युअर आयुर्वेदिक असेल आहे असं नाही आहे. काही प्रमाणात थोडासा केमिकल पण ॲड असणार आहे. पण तुमच्यासमोर मी आज आयुरतेज सुगंधी उटणं घेऊन आलेलं आहे, जे हंड्रेड पर्सेंट प्युअर आयुर्वेदिक आहे. स्पेशालिटी असं आहे की ह्याच्यात ॲडेड मिल्क पावडर आहे, त्यामुळे तुम्हाला मिल्क ॲड करायची काही गरज नाही आहे. फक्त तुम्ही पाण्याने मिक्स करून ते चेहऱ्यावर लावू शकता. आता मी ह्या उटण्याचे तुम्हाला फायदे सांगते. पहिला आहे डेड skin रिमूव्ह करते आणि skin नॅचरली ग्लो करतं आणि पिंपल्स आणि रॅशेस असेल तर ते कमी होतं आणि ह्याचं फेस मास्क म्हणून तुम्ही हे उटणं यूज करू शकता. मला हे उटणं कसं तयार करायचं हे दाखवते. थोडंसं आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये पाहिजे तेवढं आपण घ्यायचं आहे. पूर्णपणे उटणं मिक्स होईल एवढंसं पाणी घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थितपणे इथं मिश्रण मिक्स केलेलं आहे उटणं पाण्यामध्ये. तर आता मी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करते. हा लेप तुम्ही पाच ते दहा मिनिटं चेहऱ्यावर लावून ठेवायचा आहे आणि पन्नास टक्के ड्राय झाल्यानंतर स्वच्छ क्लीन पाण्याने तुम्ही धुवून टाकायचं. मग तुम्ही रिझल्ट पहा. आता तुम्ही बघू शकता माझा चेहरा मी स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. तर माझे skin खूपच सॉफ्ट आणि मुलायम झालेले आहे आणि ग्लोई पण दिसतीये, बघू शकता तुम्ही.